तळेगावात अजित पवारांचे आमदार सुनील शेळकेंनी बंधू सुदाम शेळकेंच्या प्रचाराचा नारळ फोडलाय. भाजपसोबत युती असताना माजी मंत्री बाळा भेगडेंनी अपक्ष उमेदवार उभा केला, त्यामुळे सुदाम शेळके बिनविरोध होऊ शकले नाही. प्रचाराचा नारळ फोडताच शेळकेंनी हा आरोप केला. तळेगाव नगर परिषदेमध्ये आमचे दहा आणि भाजपचे नऊ नगरसेवक आम्ही बिनविरोध निवडून आणले, असा दावा शेळकेंनी केला.
त्यांना डाव साधायचा होता, त्यांनी डाव साधलाय आणि गावात सुनील शेळकेलाच घेरण्याचा जो काय प्रयत्न करतात त्याच्यातून काही तथ्य किंवा त्यांना काही त्याच्यातून मिळणार नाही.
हे ते त्यामुळेच हे तुमचं अपयश म्हणायचं की तुमची फसवणूक झाली म्हणायचं?
ना आता ते जे युतीचा फॉर्म्युला त्यांनी मान्य केला त्यांना आता तुम्ही हा प्रश्न विचारला पाहिजे की सुनील शेळकेंनी तुमच्या शब्दात कुठं कमी पडला किंवा तुम्ही आणि आम्ही एकत्र बसून जो निर्णय घेतला त्यामध्ये सुनील शेळकेंनी कुठं चुकीचं कृत्य केलं का, की तुम्ही या पद्धतीनं आज गलिच्छ राजकारण जाणीवपूर्वक करता.
तिथल्या लोकांच्या ज्या समस्या आहेत, गार्डनची व्यवस्था त्या ठिकाणी पाहिजे, सुसज्ज असं गार्डन त्या ठिकाणी पाहिजे. रस्त्यांची काही समस्या आहेत, ड्रेनेजच्या समस्या आहेत, पाण्याच्या काही समस्या आहेत, स्ट्रीट लाईटच्या काही समस्या आहेत, अशा बऱ्याचशा काही समस्या त्या ठिकाणी आहेत. त्या समस्या तिथल्या घेऊन मी निवडणूक लढणार आहे.